पण बघत असेल तर हा स्टॉक कसला आहे, तुम्हाला विचार पडला असेल तर हा स्टॉक कसला आहे, तर हा मल्टीप्लायरचा स्टॉक आहे. म्हणजे काही शेतकऱ्यांना माहिती असेल किंवा काही शेतकऱ्यांना माहिती नसेल तर हे शेतीसाठी उपयुक्त प्रोडक्ट आहे मल्टीप्लायर. तुम्ही कुठल्याही शेड्यूल कुठल्याही शेड्यूलमध्ये टाकू शकता, कुठल्याही बेसल डोसमध्ये टाकू शकता किंवा कुठल्याही स्टेजला आपण मल्टीप्लायर यूज करू शकतो. तर याची दहा किलोचा हा बॉक्स आहे. दहा किलोचा बॉक्स आपल्याला जातो सात हजार पाचशे मध्ये कंपनीच्या रेटमध्ये, होलसेल रेटमध्ये आपण उपलब्ध करून देतो ऑल इंडिया. त्याच्यासाठी कुरिअर चार्ज, शिपिंग चार्ज पूर्ण फ्री असतो. सात हजार पाचशे मध्ये आपल्याला बॉक्स उपलब्ध होतो. त्याच्यामध्ये एक किलोचे पॅकेट्स येतात, पूर्ण दहा पॅकेट्स येतात एक एक किलोचे. आणि हे एक एक किलोचे पॅकिंग आहे. आपण दुकानावर जर आले तर एक एक किलोचे रेट आहे अकराशे रुपये किलो. आपण दुकानावर जर आले तर आपल्याला हजार रुपयामध्ये आपल्याला मल्टीप्लायर दिलं जातं. किंवा आपण इतर स्टेटमध्ये असाल किंवा सातारा, सोलापूर, सांगलीमधले असाल तर आपल्याला एक किलो अकराशे रुपये किलोनं पडतं. विथ त्याला शंभर रुपये आपल्याला कुरिअर चार्ज लागतात. आपल्याला बाराशे रुपयामध्ये मल्टीप्लायर ऑल इंडिया आपल्याला उपलब्ध करून दिलं जातं. एक किलो दोन किलो लागला तर. किंवा तुम तुमचा विचार असेल का आम्हाला कमी लागतंय, आम्ही पाचच किलो घेऊ शकतो किंवा सात किलो घेऊ शकतो, तर बघता काय पब्लिक, आपण पाच किलो सुद्धा आपल्याला तुमच्यासाठी उपलब्ध करून दिलेला आहे. पाच किलो जर तुम्ही घ्यायला गेलं तर चार हजार शंभर मध्ये आपल्याला पाच किलो भेटतं. त्याच्यामध्ये अडीचशे अडीचशे ग्रॅमचे वीस पॅकेट असतात, ते पण तीनशे पाच रुपयाला एक पॅकेट असतं. तुम्हाला चार हजार शंभर मध्ये डायरेक्ट कंपनीतर्फे free on courier charge with shipping charge free आपल्याला उपलब्ध चार हजार शंभर मध्ये पाच किलो उपलब्ध होतोय. आता बघता काय पब्लिक, शॉपला व्हिजिट द्या, अन्यथा तुम्ही माझा नंबर आहे, मी तुम्हाला कमेंटमध्ये नंबर पण टाकतो. नंबरवर तुम्ही संपर्क करून किंवा मेसेज करून तुम्ही तुमचं प्रॉडक्ट दहा किलो किंवा पाच किलो उपलब्ध करून घेऊ शकता. धन्यवाद.